श्री सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघाच्या वतीनं वाराणसी इथं सातव्या युनिफॉर्म गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स फेअर 2023चं आयोजन करण्यात आलं आहे.
श्री सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघ, भारत सरकारचं MSME मंत्रालय आणि महाराष्ट्र शासनाचं वस्त्रोद्योग मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने सातव्या युनिफॉर्म गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स फेअर 2023चं आयोजन केलं जात आहे. भारताचा सातवा युनिफॉर्म गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स फेअर 2023 हा 16 डिसेंबर ते 18 डिसेंबर या कालावधीत होणार आहे. हे प्रदर्शन उत्तर प्रदेशातील वाराणसी येथील दीनदयाल हस्तकला संकुलात भरवण्यात येत आहे. उत्तर प्रदेशचे महसूल मंत्री रवींद्र जयस्वाल, सोलापूरचे माजी वस्त्रोद्योग मंत्री तथा विद्यमान आमदार सुभाष देशमुख, संरक्षण मंत्रालयाचे एज्युकेटेड डायरेक्टर सुशील गायकवाड, सोलापूरचे अध्यक्ष निलेश शहा, फेअर चेअरमन सतीश पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा होणार आहे. युनिफॉर्म क्षेत्रात अग्रगण्य असलेलं सोलापूर शहर आता आपलं आंतरराष्ट्रीय युनिफॉर्म प्रदर्शन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मतदारसंघात अर्थात उत्तर प्रदेशातील वाराणसीत होणार असल्याचं फेअर चेअरमन सतीश पवार यांनी सांगितलं. उद्घाटन समारंभाला उत्तर प्रदेशातील मंत्री उपस्थित राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या प्रदर्शनात एकूण 100 स्टॉल्स उभारण्यात येत असून 200हून अधिक ब्रँडेड कंपन्यांच्या कापडांचे 2000 डिझाईन्स पाहायला मिळतील. देशातील अनेक लहान मोठ्या व्यापाऱ्यांची इथं हजेरी लागणार असून जवळपास 20 देशातील परदेशी व्यापारी इथं आयोजित प्रदर्शनाला भेट देतील अशी अपेक्षा आहे. स्कूल युनिफॉर्म क्षेत्रात सोलापूर अग्रेसर आहेच, त्यासोबतच हॉस्पिटल, बँका, कॉर्पोरेट कंपन्यांचे युनिफॉर्म देखील या प्रदर्शनात पाहायला मिळतील. जगाच्या पाठीवर सोलापूरचं नाव कोरलं गेलं आहेच. सोलापूरचं उत्पादन विकता यावं आणि व्यवसाय वाढीसाठी असे प्रदर्शन आवश्यक आहेत. यामुळं सोलापूरसह महाराष्ट्राचं नाव जगभरात पोहोचल्याचं फेअर सचिव प्रकाश पवार यांनी सांगितलं.
यहाँ पे जो एग्जीबिशन जो होने वाला है वाराणसी में हमने आयोजन कर रहे हैं, इसका 16, 17, 18 दिसंबर को यूनिफॉर्म एंड गारमेंट का एक भव्य एग्जीबिशन होने जा रहा है. मैं यहाँ उत्तर प्रदेश में तमाम व्यापारियों को ये आह्वान करता हूँ कि ये एग्जीबिशन देखने ज़रूर है, क्योंकि यहाँ पे जो आने वाले का है आप उनको 200 से अधिक ब्रांड्स यहाँ पे देखने मिलेंगे, 10,000 से ज़्यादा कपड़ा डिज़ाइनें देखने को मिलेंगे और 20,000 से ज़्यादा युनिफॉर्म का डिज़ाइन देखने को मिलेंगे. इससे सारा उनका समय बच सकता है और ये बहुत ही बढ़िया एग्जीबिशन रहेगा. यहाँ पे school bag, accessories, tie, belt और कॉर्पोरेट यूनिफॉर्म बनाने वाले ये सारे मैन्युफैक्चर से जुड़ने का बहुत ही अच्छा अवसर मिलेगा. और ये महाराष्ट्र शासन जो और टेक्सटाइल मिनिस्टर महाराष्ट्र, ये इनके संयुक्त विद्यमान से सोलापुर गारमेंट एसोसिएशन ये आयोजन करने जा रहा है.